जय हिंद मित्रांनो, जय हिंद करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपला आज चॅलेंजचा सहावा दिवस आहे. मित्रांनो बघा, आज आपण महत्वाच्या सामाजिक संस्था, त्यांची ठिकाणं, त्यांची स्थापना वर्ष आणि त्यांचे संस्थापक पाहणार आहोत. बघा, इथे एक पन्नास एक संस्था काढले ते मी. मित्रांनो, ह्या भरपूर खूप खूप आणि खूप महत्वाच्या संस्था आहेत. आजपर्यंत वारंवार तुम्हाला पेपरमध्ये विचारलेल्या संस्था आहेत. पन्नास आहेत एकूण. ह्याच्या बाहेर तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्रश्न जाणारच नाही, कसलाच ह्याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही. तर वेळ न घालवता आपण बघू. बघा, पहिली सामाजिक संस्था आहे Bombay Native Education Society. Bombay Native Education सोसायटीची स्थापना अठराशे बावीस मध्ये मुंबईला झाली आणि स्थापना करणारे कोण होते रे? जगन्नाथ शंकर सेठ. पुढची बघा, मानव धर्म सभा. मानव धर्म सभेची स्थापना झाली सुरतमध्ये सन अठराशे चव्वेचाळीस ला आणि स्थापना केली मानव धर्म सभेची दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मंछाराम यांनी, या दोघांनी केली. बघा पुढची परमहंस सभा. मित्रांनो, परमहंस सभेची स्थापना मुंबईत झाली अठराशे एकोणपन्नास ला झाली आणि परमहंस सभेची स्थापना केली तर्खडकर बंधूंनी, म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि आत्माराम पांडुरंग तर्खडकर या दोघांनी. पुढे बघा प्रार्थना समाज. बघा मित्रांनो, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, आर्य समाज आणि ब्रह्म समाज या चार महत्वाच्या संस्था आहेत. या चार महत्वाच्या संस्थांवर तुम्हाला वारंवार प्रश्न विचारलेत मित्रांनो. बघा, प्रार्थना समाज, प्रार्थना समाजाची स्थापना झाली मुंबईमध्ये अठराशे सदुसष्ट ला आणि स्थापना कोणी केली रे? कुणाच्या अध्यक्षतेखाली झाली रे? आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. पुढे बघा ज्ञानप्रसारक सभा. ज्ञानप्रसारक सभेची स्थापना झाली मित्रांनो मुंबईमध्ये सन अठराशे अठ्ठेचाळीस ला. तर स्थापना कोणी केली रे? भाऊदाजी लाड आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. बघा पुढची संस्था Industrial Association of Western India. बघा, ही एक महत्वाची संस्था आहे जी स्थापन केली ती महादेव गोविंद रानडे यांनी. बघा पुढची संस्था सत्यशोधक समाज. हा महत्वाचा समाज आहे सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना झाली पुण्यात. त्याचं कार्यक्षेत्र कुठं होतं रे? पुणे होतं. बघा, स्थापना झाली अठराशे त्र्याहत्तर मध्ये आणि स्थापना करणारे कोण होते? महात्मा ज्योतिबा फुले. पुढे बघा आर्य महिला समाज. आर्य महिला समाजाची स्थापना पुण्यात झाली अठराशे ब्याऐंशी ला आणि स्थापना कोणी केली रे? पंडिता रमाबाई यांनी. पुढे बघा शारदा सदन. शारदा सदनची स्थापना झाली मुंबईमध्ये अठराशे एकोणनव्वद ला आणि स्थापना करणाऱ्या कोण होता रे? पंडिता रमाबाई. पुढे बघा पुनर्विवाह उत्तेजक मंडळी, म्हणजेच कशाची रे? विधवांचा पुनर्विवाह करण्यासाठी पुनर्विवाह उत्तेजक मंडळी अठराशे पासष्ट मध्ये स्थापन झाली. स्थापन करणारे कोण होते रे? महादेव गोविंद रानडे यांनी, रानडे आहेत, बरोबर आहे. पुढे बघा मग अशी शिकवलेलं आहे असं आलं का? बघा पुढची बघा, Hindu ladies social and literary club, Hindu ladies social and literary club याची स्थापना झाली अठराशे चौऱ्याण्णव ला आणि स्थापना करणारे कोण होते रे? रमाबाई रानडे. बघा पुढं सेवा सदन, सेवा सदनची स्थापना झाली मित्रांनो मुंबईमध्ये, कधी रे? एकोणीसशे आठ ला आणि स्थापना करणाऱ्या कोण होत्या रे? रमाबाई रानडे. एक मार्क फिक्स आहे बरं काय, याच्या पलीकड क्वेश्चन पेपर सेटर जाणारच नाही कुणाल बरे, अजिबात जाणार नाही. एवढ्या पन्नासच करायचे आपल्याला आणि व्यवस्थित करायचे, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही म्हणजे जाणार नाही. पुढची बघा, Bombay presidency association, Bombay presidency असोसिएशनची स्थापना झाली मुंबईमध्ये अठराशे पंच्याऐंशी ला. स्थापना करणारे कोण होते रे? फिरोज शाह मेहता, बदरुद्दीन तय्यबजी आणि केटी तेलंग, बदरुद्दीन तय्यबजी, बरोबर आहे. पुढे बघा ईस्ट इंडिया असोसिएशन, आता ही दादाभाई नौरोजींची सर्वात महत्वाची संस्था आहे. एमपीएससी ला तर ह्याचा ह्याच्यावरती ह्या ईस्ट इंडिया असोसिएशन वरती कमीत कमी पाच ते सहा वेळा प्रश्न आला आणि तुम्हाला आता ट्रेंड चालू झाला एमपीएससी तले हायसे प्रश्न कॉपी व्हायचे आणि तुम्हालाही प्रश्न आलेला आहे, मी काढलेला आहे, बाहेरचं कुठलंच काढलेलं नाही, तुम्हाला सगळे प्रश्न आलेले आहे असे तुम्ही चेक करा, हायसे प्रश्न आहेत. बघा पुढं ईस्ट इंडिया असोसिएशन स्थापना झाली लंडनमध्ये अठराशे सहासष्ट ला आणि स्थापना करणारे कोण होते रे? दादाभाई नौरोजी. तुम्हाला वाटू शकतं ईस्ट इंडिया असोसिएशन आहे म्हणून भारतात स्थापन केलं झालंय काय, पण याची स्थापना भारतात झालेली नव्हती, याची स्थापना झाली लंडनमध्ये, बरोबर आहे. पुढे बघा पुणे सार्वजनिक सभा, बघा महत्वाचा आहे पुणे सार्वजनिक सभा, कार्यक्षेत्र कुठं होतं रे? पुणे, बरोबर आहे. आणि पुणे सार्वजनिक सभेची स्थापना झाली अठराशे सत्तर मध्ये आणि स्थापना करणारे कोण होते रे? गणेश वासुदेव जोशी. पुढे बघा बॉम्बे असोसिएशन, बघा महत्वाची पहिली राजकीय संघटना होती बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशन स्थापन झाली अठराशे बावन्न मध्ये आणि स्थापना करणारे कोण होते रे? जगन्नाथ शंकर शेठ. <clears throat> चला पुढे बघा, व्यवस्थित गोरे करायचं बरं एवढं कुणाल, आपल्याला एकही मार्क जाऊ देत नाही, एक एक मार्क वरून आणून आपले नव्वद प्लसची बेरीज लावायची आहे. बघा पुढची भारत सेवक समाज, यालाच हिंद सेवक समाज पण म्हणतात बरं का, भारत सेवक समाजलाच हिंद सेवक समाज पण म्हणतात. भारत सेवक समाजाची स्थापना झाली एकोणीसशे पाच ला आणि स्थापना कोणी केली रे? गोपाळ कृष्ण गोखले यांनी. पुढे बघा राष्ट्रभक्त समूह, मित्रमेळा आणि अभिनव भारत या ज्या तीन संस्था आहेत त्या ह्या तीन संस्था स्थापन केल्या त्या कुणी रे? विनायक दामोदर सावरकरांनी. बघा, राष्ट्रभक्त समूह अठराशे नव्याण्णव ला, मित्रमेळा एकोणीसशे आणि अभिनव भारत एकोणीसशे चार. ह्याचं कार्यक्षेत्र कुठं होतं मित्रांनो सांगू का? ह्याचं कार्यक्षेत्र होतं नाशिक. कुठं होतं रे? नाशिक मध्ये होतं बरं का, नाशिक. पुढे बघा, होम रूल लीग महत्वाची संस्था आहे, होम रूल लीग. बघा, होम रूल लीगची स्थापना झाली एकोणीसशे सोळाला. आता होम रूल लीग दोन ठिकाणी स्थापन झाली, एक बेळगावमध्ये आणि एक मद्रासमध्ये. बेळगावमध्ये स्थापन केली लोकमान्य टिळकांनी आणि मद्रासमध्ये स्थापन केली ती ॲनी बेझंट यांनी. बघा पुढं, डिप्रेस्ड क्लासेस मिशन, वीरा शिंदेची महत्वाची संस्था आहे डिप्रेस्ड क्लासेस मिशन. एकोणीसशे सहा मध्ये स्थापन केली ती विठ्ठल रामजी शिंदे यांनी. पुढे बघा, आता महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महत्वाच्या सामाजिक संस्था आपण बघतोय. बघा, अखिल भारतीय बहिष्कृत परिषद, बहिष्कृत हितकारिणी सभा, समाज समता संघ, अखिल भारतीय शेड्युल्ड कास्ट फेडरेशन ह्या चार महत्वाच्या संस्था. बघा, अखिल भारतीय बहिष्कृत परिषद एकोणीसशे वीस मध्ये, बहिष्कृत हितकारिणी सभा एकोणीसशे चोवीस मध्ये, समाज समता संघ एकोणीसशे सत्तावीस मध्ये आणि अखिल भारतीय शेड्युल्ड कास्ट फेडरेशन एकोणीसशे बेचाळीस मध्ये. कुणी स्थापन केलं तरी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढे बघा, ब्राह्मो समाज, आता महत्वाचा समाज आहे ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाची स्थापना झाली मित्रांनो कोलकाता येथे. स्थापना झाली अठराशे अठ्ठावीस मध्ये आणि स्थापना करणारे कोण होते रे? राजाराम मोहन रॉय. राजाराम मोहन रॉय यांची महत्वाची संस्था आहे ब्राह्मो समाज. पुढे बघा, आर्य समाज. आर्य समाज ही पण एक महत्वाची संस्था आहे. आर्य समाजाची स्थापना झाली मुंबईमध्ये. कधी झालं रे? अठराशे पंच्याहत्तर ला. आर्य समाजाची स्थापना करणारे कोण होते रे? स्वामी दयानंद सरस्वती. महत्वाचा आहे. पुढे बघा, बघा इंडियन असोसिएशन. इंडियन असोसिएशन स्थापना झाली अठराशे शहात्तर ला. स्थापना करणारे कोण होते रे? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. पुढे बघा, इंडियन लीग. इंडियन लीगची स्थापना झाली अठराशे पंच्याहत्तर ला आणि स्थापना करणारे कोण होते? शिशिर कुमार घोष. पुढे बघा, मद्रास महाजन सभा. आपल्याला एकही मार्क जाऊ द्यायचा नाही, सगळे सगळ्या संस्था बघायच्यात आपल्याला. मद्रास महाजन सभा स्थापन झाली अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये आणि स्थापना करणारे कोण होते? सुब्रमण्यम अय्यर आणि वीर राघवाचार्य. वीर राघवाचार्य. पुढे बघा, देशी व्यापारोत्तेजक मंडळ. देशी व्यापारोत्तेजक मंडळाची स्थापना केली ती सार्वजनिक काका यांनी. पुढे बघा, आता बघा ही Bombay Mill Hand Association, Bombay Mill Hand Association ही कामगार चळवळीतील कामगार चळवळीतील पहिली संघटना आहे. बरोबर आहे. कामगारांची पहिली संघटना म्हणून गणली जाते बॉम्बे मिल हँड असोसिएशन. अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये स्थापन झाली. स्थापन कोणी केली रे? नारायण मेघाजी लोखंडे यांनी. पुढे बघा, कामगारांच्या महत्वाच्या संबंध महत्वाच्या संस्था घेतल्यात चार पाच, प्रश्न ह्याच्या बाहेर तुम्हाला जाणार नाही. पुढे बघा, कामगार हितवर्धक सभा, कामगार हितवर्धक सभेची स्थापना झाली एकोणीसशे नऊ ला. स्थापना कोणी केली रे? भिवाजी नरे यांनी. पुढे बघा, All India Trade Union Congress, All India Trade Union काँग्रेसची स्थापना झाली एकोणीसशे वीस ला आणि स्थापना करणारे कोण होते रे? लाला लजपत राय. बरोबर आहे. पहिले अध्यक्ष होते लाला लजपत राय. पुढे बघा, Social Service League, Social Service League स्थापन झाली एकोणीसशे अकरा ला. स्थापना करणारे कोण होते रे? नारायण मल्हारराव जोशी, नाम जोशी. महत्वाची संस्था आहे Social Service League. P S I, S T I, S O मेन्सला प्रश्न विचारलाय, राज्यसेवेला प्रश्न विचारलाय सोशल सर्व्हिस लीग वर. विचार करा मग किती महत्वाची संस्था असेल. बरोबर आहे. चला पुढं मग झालं. बघा, शिवाजी शिक्षण संस्था, शिवाजी शिक्षण संस्था, श्रद्धानंद छात्रालय, श्रद्धानंद छात्रालय आणि भारत कृषक समाज, भारत कृषक समाज ह्या संस्था स्थापन केल्या त्या पंजाबराव देशमुख यांनी. हा बघा पुढं रामकृष्ण मिशन अठराशे सत्त्याण्णव मध्ये स्थापना झाली रामकृष्ण मिशनची. रामकृष्ण मिशनची स्थापना केली ती स्वामी विवेकानंद यांनी. बरोबर आहे. पुढे बघा, गदर संघटना, काल आपण बघितलं होतं गदर वृत्तपत्र वृत्तपत्र हा गदर संघटना बघा स्थापन झाली अमेरिकेत स्थापन झाली. कुठं? सॅन फ्रान्सिस्को येथे. कुठं जाणती झाले? सॅन फ्रान्सिस्को, अमेरिकेत San Francisco Francisco San Francisco San Francisco मध्ये स्थापन झालते. हा कोणी स्थापन केले ते? लाला हरदयाळ यांनी. बरोबर आहे. पुढे बघा, आता ही इंडिया हाऊस ही सुद्धा महत्वाची संस्था आहे. इंडिया हाऊसची स्थापना कुठे झाली रे? इंडिया हाऊसची स्थापना झाली लंडन, लंडन मध्ये झालती. आणि कोणी केली रे? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. पुढे बघा, खालसा पंथ, खालसा पंथाची स्थापना केली रे गुरु गोविंद सिंग यांनी.
पुढे बघा forward bloc, forward bloc, forward bloc पक्ष होता थोडक्यात, त्याची स्थापना केली ती सुभाषचंद्र बोस यांनी. बघा मित्रांनो, महत्वा महत्वाच्या संस्था आहेत आणि त्याचे संस्थापक ही बघा सगळे संस्थापक महत्वाचे समाजसुधारक होते, क्रांतिकारक होते. बघा प्रश्न विचारण्याचा पेपर सेटर कुठं प्रश्न सेट करतोय, कुठला टॉपिक घेतोय बघा, महत्व महत्वाचे आहेत, त्याच्या पलीकडे जात नाही तुम्हाला, तेवढंच आहे, मिनिमम आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे, मिनिममच मॅक्झिमम वेळा वाचायचा आहे. रिव्हिजन त्याची काय करायचं तर मॅक्झिमम वेळा रिव्हिजन करायचं, बरोबर आहे. पुढे बघा स्वतंत्र मजूर पक्ष, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना झाली एकोणीसशे छत्तीस मध्ये, स्थापना करणार होते रे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढे बघा मुस्लिम लीग, मुस्लिम लीगची स्थापना झाली एकोणीसशे सहा ला, संस्थापक होते कोण रे, नवाब सलीमुल्ला. बघा मुस्लिम लीगची परत अजून कोण कोण होते रे, आगा खान पण होते, बरोबर आहे, आगा खान पण होते. पुढे बघा जिना, जिना पण मुस्लिम लीगशी संबंधित होते महत्वाचे. पुढे बघा the Mohammedan literary society कुणी स्थापन केली रे, अब्दुल लतीफ यांनी. कुणी स्थापन केली ती, अब्दुल लतीफ. महत्वाची संस्था आहे the Mohammedan literary society. M P S C ला किती वेळा प्रश्न विचारला याच्यावरती, बरोबर आहे. आणि तुम्हाला एमपीएससी ला आता एमपीएससी चे प्रश्न इकडे कॉपी व्हायला लागले म्हणून सांगतोय, दहा दहा वेळा सांगतोय, हे व्यवस्थित पाठ करा. हे पाठ करणं म्हणजे तुमचा एक मार्क फिक्स असणार आहे, कळलं का, एक मार्क फिक्स आहे, याच्या बाहेर प्रश्नच नाही रे. विचार विचार किती पन्नास संस्था काढल्या त्या, अरे क्वेश्चन पेपर सेट किती लांब जाणार आहे रे, ह्यातलीच एक संस्था तुम्हाला विचारणार आहे मित्रांनो, कळलं का. पुढे बघा हरिजन सेवक संघ, बघा नीट नाव ध्यानात ठेवा, हरिजन सेवक संघ. हरिजन सेवक संघाची स्थापना केली महात्मा गांधी यांनी, बरोबर आहे का. तुम्हाला वाटू शकतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, वीरा शिंदे असतील, कोण आहेत रे, कोण आहेत, महात्मा गांधी आहेत. पुढे बघा, पुढे बघा Indian National Trade Union Congress, Indian National Trade Union काँग्रेसची स्थापना झाली, स्थापना केली ती सरदार वल्लभभाई पटेल यांनी. कोणी केली रे, सरदार वल्लभभाई पटेल यांनी. ही पण महत्वाची आहे. इंटक याला म्हणते ती, आणि आयटक एकोणीसशे वीस ची लाला लजपतराय होते आयटकला, आणि हे इंटकला कोण होते रे, सरदार वल्लभभाई पटेल. पुढे बघा Indian Independence League, Indian Independence लीगची स्थापना केली ती रास बिहारी बोस यांनी. ही पण महत्वाची संस्था आहे, बरं का गोरे, ही पण महत्वाची संस्था आहे. उद्या होतील ना पाठ सगळ्या, उद्या विचारणार आहे मी, नाही पाठ झालं का काय करणार बघा, करायच्या पाठ सगळ्या. एक मार्क फिक्स आहे तुम्हाला, तीन वर्ष अभ्यास करणाऱ्या पोरांसंग जायचं आहे. किती महिन्यात पेपर होत तर तुमचं किती, चार महिन्यात.
जेवढा डाटा देतोय तेवढंच पाठ करायचं. कसा? आंधळा विश्वास ठेवून, त्याच्या बाहेर प्रश्न नाही. नाहीतर तुम्ही जाऊन चेक करा, गेल्यावर क्वेश्चन पेपर कुठला पण मागचे क्वेश्चन पेपर काढायचे, पुस्तक घ्यायचं, माहिती आहे ना क्वेश्चन सेट तर आहे तुमच्यापाशी, जायचं आणि ह्यातलं प्रत्येक नाव बघायचं आणि त्या पेपरमध्ये आलेलं आहे का नाही बघायचं, बरं का? चेक करायचं आणि उद्या सांगायचं मला. हा बरं का? पुढचं बघा, खुदाये खिदमतगार. खुदाये खिदमतगार या संस्थेची स्थापना केली ती खान अब्दुल गफार खान यांनी, बरोबर आहे. पुढे बघा डेक्कन सभा. डेक्कन सभेची स्थापना केली ती न्यायमूर्ती रानडे यांनी. आणि आजच्या ह्याच्यात शेवटची बघा पंचेचाळीस संस्था भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. अजून पुढे आहेत, थांबा जाऊ नका कुठं, अजून पुढे आहे आपलं, थांबा लगेच चालला उठला लगेच, होय रे, हा थांब की जरा गोरे, होय रे, हा थांब जरा दम काढ. बघा आता ही काही संस्था आणि ब्रीदवाक्य आहेत. बघा हे चार, हे चारीच्या चारी तुम्हाला पेपरला पडले आहेत. आणि एक ध्यानात ठेवा, या चार संस्थांना ब्रीदवाक्य आहे, बऱ्यापैकी बाकीच्या संस्थांना ब्रीदवाक्य नाही. मग किती सोपं आहे, ह्या चारच संस्थांचं तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे, बरोबर. एखादं विचारलं तर ह्यातलीच तुम्हाला कॉपी होणार आहे, पण शंभर टक्के ध्यानात ठेवा. बघा सत्यशोधक समाजात ब्रीदवाक्य काय होतं रे? सर्व साक्षी जगतपती त्यास नकोच मध्यस्थी. पुढे बघा आर्य समाजाची, आर्य समाजात ब्रीदवाक्य होतं वेदांकडे परत चला. आर्य समाजाने काय, आर्य समाज काय समजतो रे? वेदांकडे परत चला. पुढे बघा आझाद हिंद सेना. आझाद हिंद सेनेचं बघा काय होतं रे? विश्वास, एकता आणि बलिदान. विश्वास, एकता आणि बलिदान. आणि शेवटचा प्रार्थना समाज. प्रार्थना समाजाचं ब्रीदवाक्य होतं love of God in the service of man. बघा मित्रांनो, आज आपण जवळपास पन्नास पीवायक्यूचा डाटा बघितलाय. किती रे? पन्नास. हे पन्नास पीवायक्यू तुमच्यासाठी अति महत्वाचे आणि अति I am P आहेत, त्यामुळे तुम्ही हे आहे असं पाठ करून ध्यानात ठेवा. कळलं? पाठ करायचं, उद्या मी आल्यावर विचारणार आहे. हा ठीक आहे, ओके, धन्यवाद. चला.